मराठा आरक्षण संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील गेल्या 2 दिवसांपासून संभाजीनगर येथील गॅलेक्सी रुग्णालयात उपचार घेत आहेत. या प्रसंगी शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत यांनी जरांगे पाटलांची भेट घेतल्यानं चर्चेचा विषय ठरला. ते उदय सामंत यांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर कोण जरांगे पाटील अशा प्रकारचं वक्तव्य केल्यानं ते चर्चेत राहिले होते. लोकसभेत मिळालेला पराजय ही महायुतीचा पराजय आहे आणि तो जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या लढाईमुळे झाला आहे, अशा प्रकारच्या भावना आता जनसामान्यमध्ये पोचत असताना आजची उदय सामंतची भेट म्हणजे मला वाटतं हे प्रायश्चित्त आहे का, का विधानसभेमध्ये आपला पराजय होऊ नये यासाठी घेतलेला केविलवाना प्रयत्न आहे, अशा प्रकारच्या चर्चा देखील महाराष्ट्रामध्ये होताना दिसत आहेत. म्हणजे एकेकाळी लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी कोण जरांगे असं केविलवाना प्रश्न विचारणाऱ्या उदय सामंत यांना जरांगे पाटलांना शोधत संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयात यावंच लागलं. ही मराठ्यांची खऱ्या अर्थानं विजय आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरू नये. मनोज जरांगे पाटील हा स्वाभिमानी मराठ्यांचा योद्धा राजकारणातल्या भल्या भल्या नामवंत मल्लांना चितपट करत आहेत. मराठा समाज मोठ्या संख्येनं जरांगे पाटलांच्या सोबत कायम एकनिष्ठ आहे. येणाऱ्या काळामध्ये जर महिनाभरात मराठ्यांना ओबीसीमधनं सरसकट सगळे सोयऱ्यांसोबत आरक्षण मिळालं नाही तर विधानसभेची ही लढाई मराठे नक्की जिंकतील असा आशावाद देखील जरांगे पाटलांनी व्यक्त केलेला आहे. आज जरांगे पाटलांना अनेक प्रकारचे नेते भेटायला येत आहेत. मग संदीपान भुमरे असतील, राणा जगजितसिंह पाटील असतील, त्यासोबतच जरांगे पाटलांनी एक मोठं विधान केलं आहे, ते म्हणजे शरद पवार यांनी देखील सत्तेमध्ये असताना मराठा आरक्षण दिलं नाही, त्यामुळं जरांगे पाटील ह्या महिन्यानंतर कोणता निर्णय घेतील हा देखील मोठा प्रश्न आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला 1 महिन्याची मुदत दिलेली आहे. ह्या 1 महिन्याच्या मुदतीत जर मराठ्यांना सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी झाली नाही तर मनोज जरांगे पाटील विधानसभेला नक्की जागा उभा करतील अशा प्रकारचं बोललं जात आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आणि बातम्यांसाठी हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की नोंदवा. धन्यवाद.